अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार किंवा कट्टर इमानदार iArvindKejriwal यांच्या सहकारी आतिशी मार्लेना सध्या आसामच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचे दुसरे जे एक असेच कट्टर इमानदार सौरभ भारद्वाज, त्यांना पण दिल्लीतनं बाहेर काढले पक्षानेच. एकीकडे ह्या घटना सुरू असताना पंजाबमध्ये खलिस्तानवादी amritpalsingh याच्या आईनं अचानक आंदोलन केलेलं आहे. वरवर दिसताना या घटना खूप वेगळ्या आहेत, परंतु पुन्हा एकदा अमृतपाल सिंगचं भूत आप पंजाबमध्ये उभं करणार का हे मात्र कसोशीनं बघावं लागेल. आणि जर तसा काही प्रयत्न जर होणार असेल तर तो मात्र हाणून पाडला गेलाच पाहिजे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार iArvindKejriwal आणि त्यांचे गणंग सगळे, त्यांना रोजच्या रोज म्हणजे सर्व न्यायालय असतील किंवा तपास यंत्रणा त्यांच्याकडून फारच मानहानी स्वीकारावी लागते, परंतु ते शहाणे होताना काही दिसत नाहीत. एक कोर्ट झालं की दुसरं कोर्ट, दुसरं झालं की तिसरं, असं सुरू आहे. आणि अर्थात जनतेचा पैसा ते या पद्धतीनं वाया घालवत आहेत आणि बाता मात्र त्यांच्या नैतिकतेच्या आणि अशा इमानदारीच्या आहेत. असो, आपला तो काय कितीही बोललं तरी कमी पडेल असा विषय आहे. आप पक्षामध्ये सध्या नेतृत्वावरून मोठ्या प्रमाणावरती संघर्ष सुरू आहे, तेही आपल्याला माहिती आहे, नवीन त्यात काही नाही. पण या आप पक्षाच्या एक बडबोल्या नेत्या आतिशी मार्लेना अचानक आसामच्या दौऱ्यावर गेलेले आहेत. म्हणजे पक्षाने असं सांगितलं की आम्ही त्यांना आसामला पाठवलेलं आहे, यातच सगळं काही आलं. नाहीतर आपण बघितलं असेल की केजरीवाल तुरुंगात गेल्यानंतर त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल रोज आपलं येऊन टी व्ही समोर म्हणजे त्या बोलायच्या किंवा त्यांचे व्हिडिओज टाकायच्या त्यांच्या आपच्या हँडलरवर. आता या आतिशी मार्लेना सुद्धा मग फुटेज घ्यायसाठी सतत प्रयत्न करत होत्या आणि या केजरीवालांचेच एक जुने सहकारी सौरभ भारद्वाज तर ते सुद्धा या सगळ्या चढाओढीत सहभागी होते. संजय सिंग बाहेर आल्यानंतर पुन्हा आपमधले इक्वेशन्स बदलायला लागले आणि हे होता होता या आतिशी मार्लेनांना अचानक आसामला पाठवलंय आणि या सौरभ भारद्वाजांना सुद्धा राजस्थान, गुजरात वगैरे तुम्ही दौऱ्यावर जा असं त्यांना बाहेर काढलेलं आहे. आता यामागची खेळी काय आहे ती थोड्या दिवसांनी कळेल.
पण आतिशी मार्लेना आसामला गेल्या. आता आसाम असेल किंवा ईशान्य भारत असेल तर तिथे कुठेही काही आपचं संघटन, नेते काही मुळात तसं काही नाही आहे. मग ह्या तिथे गेल्याच कशा, हाही एक मुळात भाग आश्चर्याचा असा आहे. म्हणजे आसाममध्ये आता जी लढत होणार आहे ती बेसिकली काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांमध्येच आहे. आसाम गण परिषद नावाचा एक पक्ष होता तर तो स्थापन केलेल्या माणसालाही आता आठवणार नाही अशी त्या पक्षाची अवस्था आहे. किंवा अन्य काही छोटे छोटे पक्ष असतील, परंतु मुख्य लढत ही या दोन पक्षांमध्ये आहे. तिथे आपचं संघटन नाही. मग जिथे कुठे संघटनच नाही किंवा तुम्ही अजून तिथे उमेदवारी द्यायची की नाही हेही तुम्हाला माहिती नाही, माणसं नाहीत, अशा ठिकाणी ह्या आतिशी मारला मार्लेना गेल्या का, हा एक प्रश्न होता. आता ते काही असेल ते असेल, पण या दरम्यानच म्हणजे या बाई तिथे जाणं आणि दोनच दिवसामध्ये म्हणजे अगदी गेल्या दोन दिवसांपूर्वी पंजाबमधून आलेली एक बातमी मात्र अत्यंत डिस्टर्बिंग आहे. सध्या देशद्रोहाच्या आरोपाखाली दिब्रुगडच्या म्हणजे आसाममधल्या दिब्रुगडच्या तुरुंगात असलेला खलिस्तानवादी amritpalsingh याच्या आईनी दोन दिवसांपूर्वी अचानकच एक आंदोलन केलं. म्हणजे त्या गेले काही दिवस त्याची जोडणी त्यांची सुरू होती असं सांगितलं जातं, पण त्यांनी एक घोषणा अशी केली की अमृतसर ते दिल्ली असा त्या मार्च काढणार, अशी ती बातमी होती. आणि त्यांनी त्या दिशेने काही पावलंही टाकलेली होती. त्या पद्धतीनं काही त्यांच्या गावात संघटन करणं. दोन दिवसांपूर्वी त्यांनी अमृतसरमध्ये असा म्हणजे अमृतसरला जाण्यासाठी त्या त्यांच्या गावातून निघाल्या आणि पंजाब पोलिसांनी त्यांना अटक केली आणि नंतर न्यायालयानं amritpalsingh यांच्या माताजींना न्यायालयीन कोठडीत टाकलेलं आहे, म्हणजे शिक्षा दिलेली आहे तशी न्यायालयीन कोठडीची. आता ते प्रकरण काय जे असेल त्यानुसार होईल. मग या दोन घटना म्हणजे दिब्रुगडच्या तुरुंगात amritpalsingh असणं, तिथे आतिशी मार्लेना आसामला जाणं आणि त्याच वेळेला amritpalsingh यांच्या माताजी, त्यांचे पिताजी किंवा त्यांचे पै पाहुणे तर ते मात्र अशा पॉलिटिकल काही ॲक्टिव्हिटीजमध्ये येणं, तर एरवी दोन भिन्न वाटल्या तरी या घटना जर समोरासमोर आणल्या किंवा कॅलेडोस्कोप जुळवायचा प्रयत्न केला तर येणारं वास्तव हे मोठ्या भयानक आहे असं म्हणायला पाहिजे. एक पंधरा दिवसांपूर्वी अशी काही चाचपणी झाली होती आणि मग amritpalsingh यांच्या माताजींना इव्हन त्यांच्या वडिलांना सुद्धा विचारलं की मग तुम्ही निवडणूक लढवणार का, राजकारणात येणार का? त्यावेळेला त्यांनी सपशेल आम्ही असं काही करणार नाही, एकतर आमच्याकडे काही तसं आर्थिक बळ नाही आणि निवडणूक लढवावी एवढं आमच्याकडे काही नाही आहे, म्हणजे पैसेही नाहीत आणि एकूण आमचं टेम्परामेंटच नाही, थोडक्यात त्यांनी नाही म्हणून सांगितलेलं होतं. आणि त्याच्यानंतर दहा दिवसांनी बारा दिवसांनी अशा स्वरूपाची काही पॉलिटिकल ॲक्टिव्हिटी त्यांनी करणं तर हे फार गंभीर आहे. मग यातून पुन्हा एक चर्चा थोडीशी दिल्लीच्या राजकारणात किंवा पंजाबमध्ये सुद्धा अशी सुरू झाली आहे.
त्या अद्याप फार मोठ्या प्रमाणावरती होताना दिसत नाहीये, परंतु sources close to Delhi and तर अमृतपाल सिंगला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची काही चाचपणी आपचे नेते करतायत अशा स्वरूपाची ती चर्चा आहे. म्हणजे स्वतःला भगतसिंग यांचे चेले किंवा त्यांच्याबरोबर तुलना किंवा अखिल ब्रह्मांडातले आम्हीच एकमेव कट्टर इमानदार आहोत आणि नैतिकतेच्या गप्पा मारणारे केजरीवाल आणि त्यांच्या पक्षांनी अशा देशद्रोही माणसाला जर निवडणूक रिंगणात उतरवायचं ठरवलं, अशक्य काही त्यांना नाहीये. नीतिमत्तेशी त्यांचा कधीच संबंध नव्हता हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. इव्हन भारताच्या प्रजासत्ताक दिनाच्या वेळेला दोन हजार चौदामध्ये तुम्ही ते फुटेज काढून बघा, त्या प्रजासत्ताक दिनाच्या आधी या एकमेव इमानदार केजरीवालांनी मोठा तमाशा केला होता. म्हणजे त्यांना जंतर मंतरवर तुम्ही आंदोलन करा सांगितल्यानंतर हे महाशय उठून रेल भवनला गेले आणि तिथून मग ते प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात कसे व्यत्यय आणता येतील इथपर्यंत त्यांची मजल गेलेली होती. आणि त्यावेळेला तत्कालीन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी अत्यंत कडक शब्द शब्दामध्ये या केजरीवालला झापलेलं होतं. त्यामुळे किमान केजरीवालांना बॅकफूटवर यावं लागलं होतं. ही घटना आहे. म्हणजे इतकी ज्यांची इंटिग्रिटी या सगळ्याशी आहे तर ते काहीही करू शकतात. दुसरा एक म्हणजे या चर्चेला काही पूरक असं काही असतं का, तर त्याशिवाय ते चर्चा होऊच शकणार नाही किंवा त्याला आधार असणार नाही. मग जेव्हा मी याचा अभ्यास करतो आहे तेव्हा मला दोन तीन गोष्टी प्रामुख्याने अशा ठळकपणे दिसत आहेत. एक तर सीमावर्ती राज्यांमध्येच आप मुळात मोठ्या प्रमाणावरती संघटन करणं किंवा धडपडणं हे त्यांचं दिसत आहे. पंजाब हे त्याचं एक उदाहरण आहे. पण बघा गुजरातमध्ये ते गेले, महाराष्ट्रात आपचं काही फार चाललेलं नाहीये किंवा तशी संघटना त्यांना बांधता आली नाही. पण गोव्यामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक लढवली किंवा एकूण तिथे त्यांनी हातपाय पसरले तर ते सुद्धा आपल्याला काय सांगतं. यातलं एक प्रकरण सुकेश नावाचं एक प्रकरण आहे. हा सुकेश तमिळनाडूचा, म्हणजे मी मागे त्याचं बोललोय पण तेव्हा त्याचं मा नाव लक्षात नव्हतं. जेव्हा आम आदमी पक्ष उभा राहणं आणि मग त्याचं संबंध भारतभरामध्ये त्याचं आकर्षण असल्यामुळे मग आम्ही आपशी जोडलं जोडलेले आहोत हे दाखवण्याची चढाओढ लागली होती. आणि त्यावेळेला हा दक्षिणेतला म्हणजे तमिळनाडूचा सुकेश नावाचा एक तरुण असा उद्योजक या सगळ्या एकमेव इमानदार ब्रह्मांडातल्या यांना भेटला आणि मग त्यांचं सुरू झालं. असं म्हणतात, म्हणजे सुकेशचंच म्हणणं असं आहे की मी यांना पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्या बदल्यामध्ये त्याला राज्यसभेचं तिकीट द्यायचं आणि दक्षिणेमध्ये आप रुजवण्यामध्ये तो मदत करणार आणि तो लीड घेणार, असं सगळं ते डील होतं. ते सगळं फिसकटलं. पुढे तो तिहार तुरुंगात गेला गैरव्यवहाराच्या अशाच प्रकरणावरून, म्हणजे हे शराब घोटाळ्याचाच हा विषय आहे.
सत्येंद्र जैन नावाचे असेच केजरीवालांचे एकमेव, सगळे तिथे एकमेव इमानदारच आहेत ना, त्यामुळे ते तुरुंगात गेले अचानक. तर सुकेशला त्यांनी धमकी दिली की तुला तुरुंगात सरळ राहायचं असेल तर आम्हाला खंडणी द्यावी लागेल. या सुकेशनी दीड वर्षामध्ये साधारणपणे जेलरला बारा कोटी रुपये आणि या सत्येंद्र जैनला दहा कोटी रुपयाची खंडणी दिलेली आहे आणि त्यांनी तसं एकशे चौसष्ट कलमाखाली न्याय हे दिलेलं आहे आणि सीबीआयने याची तपासणी करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. सांगायचा मुद्दा असा की हे दक्षिणेत पण सीमावर्ती राज्यांमध्येच हे या पद्धतीनं का करत आहेत? मग यांचं आता हे शराब घोटाळा आपल्याला माहिती आहे, मद्य धोरण घोटाळा सध्या बाहेर आलाय, परंतु दिल्लीत ते एक म्हणतात ना, हर शाख पे उल्लू बैठा आहे, तसं यांचं पान उचललं की गैरव्यवहार सुरू आहे. आता दिल्ली जलबोर्डाच्या घोटाळ्याविषयी मी मध्यंतरी बोललेलो होतो. आता तो तिथल्या अर्थसचिवांनी, दिल्लीच्या अर्थसचिवांनी न्यायालयामध्ये दाखल केलेलं आरोपपत्र किंवा ते दिलेली माहिती इतकी गंभीर आहे की गेल्या दहा वर्षामध्ये अठ्ठावीस हजार कोटी रुपये त्या खा एका मंत्रालयात गेलेले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे असे खाल्लेले पैसे, एकमेव कट्टर इमानदार, ते दिल्ली पार डबघाईला आणेपर्यंत हे लोक गेले आहेत. तीच अवस्था त्यांनी पंजाबची करून टाकलेली आहे. पण सीमावर्ती भागामध्ये म्हणजे नार्कोटिक्सचा त्यामध्ये अँगल लक्षात घ्या, खलिस्तानवादी म्हणजे थोडक्यात एक इंटरनॅशनल toolkit चा ही सगळी गँग ही जे एक भाग आहे असा जो दावा किंवा आरोप केला जातो त्याला पूरक असंच यांचं वर्तन राहिलेलं आहे आणि आजही त्या स्वरूपाचं आहे. त्यामुळे उद्या कदाचित पंजाबच्या निवडणुका आता मे मध्ये होणार आहेत, दोन टप्प्यामध्ये तिथे मतदान आहे, त्यामुळे अजून उमेदवार उभा करणे वगैरे वगैरे हे सगळं लांब आहे. बरं, त्यातही पुन्हा एक गंमत अशी आहे की अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार तिहारमध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीनं भगवंत मान यांनी पंजाबची आप हातात घेतली आहे, अमेझिंग आहे. म्हणजे हे एकमेव इमानदार तुरुंगात जायच्या आधीच पंजाबमधल्या उमेदवारांची नावं फायनल करायचं सुरू होतं. भगवंत माननी म्हणजे राघव चड्ढा असतील किंवा केजरीवाल असतील यांनी दिलेली नावं केराच्या टोपलीत तेव्हाच टाकलेली होती. आणि आता हे एकमेव इमानदार तुरुंगात असल्यावरती तो त्यांचं मानायचा काहीच विषय येणार नाही. पण अशाच वेळेला युपीतून म्हणजे जो पूर्वी तिकिटांचा काळा काय म्हणजे ब्लॅकनी तिकीट विकण्याचा धंदा करणारा हा संजय सिंग दिल्लीच्या राजकारणात आता स्वतःला प्रस्थापित करू बघतोय, असा हा पैलवान गडी आणि तो भगवंत मान. तर हे जे काही पुन्हा इक्वेशन होतं आहे तर याच्यामध्ये अमृतपालला किंवा त्याच्या खलिस्तानवाद्यांना किंवा अमृतपालच्या एखाद्या सहकार्याला, हे ज्याचं नाव आज आपल्याला माहिती असणार नाही कदाचित, तर हे मैदानात उतरवण्याची शक्यता नाकारता येत नाही.
मग ज्याचे पंजाबच्या राजकारणावरती म्हणजे आता निवडणुकांवरती काय परिणाम होतील वगैरे वगैरे हे सगळं तात्कालिक असेल, परंतु या पद्धतीनं विधानसभा असेल किंवा लोकसभा किंवा अशी जी लोकशाहीची सदनं आहेत याच्यातून देशाचं संचालन, राज्याचं संचालन होणार आहे, इथं अशा स्वरूपाच्या देशविघातक शक्तींना जागा करून देण्याचं पाप हे अखिल ब्रह्मांडातले एकमेव इमानदार करत आलेत आणि यापुढेही करणार असतील तर या मंडळींचं देशव्यापीच लोकांनी ठरवलं पाहिजे आणि यांना यांची जागा दाखवून दिली पाहिजे, एवढं मात्र नक्की आहे. कारण एखादी निवडणूक येईल जाईल, परंतु अशा देशविघातक तत्वांना संधी देणाऱ्या, जागा देणाऱ्या नेत्यांना, पक्षांना सुद्धा जागा दाखवून दिली नाही तर आपलं भवितव्य सुरक्षित असणार नाही, एवढं मात्र नक्की. म्हणूनच पंजाब असेल किंवा दिल्ली असेल या सगळ्या ठिकाणी आप सध्या जे काही करत आहे तर ते डोळ्यात तेल घालून बघण्याची नितांत गरज आहे. म्हणून आज हा विषय आपल्यासमोर मांडलेला आहे. मित्रांनो, आम-, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.